अध्यक्ष महाराज, आपण या सर्व विधानसभेतल्या कामकाजाचे कस्टोडियन आहात. आपण आमच्या कामकाजाच्या आयुधांचा उपयोग केल्यानंतर त्या आयुधांवर जे आश्वासन दिलं जातं, उत्तर दिलं जातं, त्याची जबाबदारी सर्वस्वी अध्यक्ष म्हणून आपल्या त्या खुर्चीची आहे. पण अध्यक्ष महाराज, मागील काही महिन्यांपासून एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येत आहे की आम्ही आयुधांचा उपयोग करतो. आयुधांचा उपयोग केल्यानंतर आपले सर्व मंत्री मनापासून सकारात्मक उत्तर देतात. पण सकारात्मक उत्तर दिल्यानंतर जेव्हा त्याची नस्ती ही संबंधित विभागाच्या सचिव किंवा कक्ष अधिकारी किंवा उपसचिवांकडे जाते, तर या आश्वासनाची पवित्रता आहे, जान जाय पर वचन न जाय. पण या आश्वासनावर सचिव नकारात्मक शेरे मारतात आणि ते आश्वासन नंतर साबणावरच्या फेसासारखं कधी संपून जातं हे लक्षात येत नाही. आणि म्हणून पहिली सूचना अध्यक्ष महाराज माझी आपल्याकडून, आम्हाला या दृष्टीने या सर्व आश्वासनाचा सन्मान व्हावा यासाठी हक्कभंग नियम दोनशे त्र्याहत्तर मध्ये आमच्यासाठी सर्वात मोठी एक अट आहे की आम्ही त्या मंत्र्यांविरुद्ध हक्कभंग आणायचा असतो. ते बिचारे भले आदमी गरीब बिचारे उपाशी पोटी उत्तर देताय आणि सचिव आडकाठी आणताय, त्या गरीब बिचाऱ्यांवर आम्ही हक्कभंग आणायचा का? तर आम्हाला आपल्याकडून सुधारणा हवी आहे की आश्वासन जरी मंत्र्यांनी दिलं, होशो हवाशमध्ये दिलं, नशापानी न करता दिलं, तरी अंमलबजावणी सचिवांनी करायची असते आणि सचिव जर नकारात्मक करत असेल तर त्या सचिवावर हक्कभंग आणता आला पाहिजे. या दृष्टीने ही सुधारणा करावी. दुसरा मुद्दा, मी अध्यक्ष महाराज म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा? आता काही तुम्हाला उदाहरणं एक एक मिनिटात देतोय. अठरा जुलै दोन हजार पंचवीस आम्ही औचित्य मांडलं. औचित्य कोणाचं होतं? संगणक परिचालक जीवापासून सांगताय की आमचा पगार द्या, आमचं मानधन द्या, आमचा कॉन्ट्रॅक्टर बदलला सरकारनी, आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे आहो, जय भवानी जय शिवाजी म्हणतो. आपण काय आश्वासन दिलं अध्यक्ष महाराज? हे औचित्य आम्ही मांडलं. अठरा जुलै दोन हजार पंचवीस तेरा वाजून वीस मिनिटांनी अध्यक्षाच्या खुर्चीवर उपाध्यक्ष महोदय होते, त्यांनी आश्वासन दिलं की औचित्याच्या मुद्द्याची उत्तरे किमान तीस दिवसाच्या आत पाठवण्यात यावी. काही अधिकारावर आमचा धाक राहिला नाही का? आम्ही काय मातीचे पुतळे आहोत इथं विधानसभेत? अधिकाऱ्यांना इथून आदेश दिल्यावर तीस दिवसात उत्तर द्या. त्यांची हिंमत कशी होते की तीस दिवस झाले, हे तीस दिवस अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला झाले. दोन लाख सत्तेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव कोटी त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण करायला आम्ही पगार देतो की जे गरीब ज्यांचा एक एक वर्षापासून पगार झाला नाही त्यांचा मुद्दा मांडल्यावर तीस दिवसात उत्तर देण्यासाठी जातो. हे एक प्रश्न नाही आहे अध्यक्ष महाराज, हा पूर्ण गठ्ठा मागच्या अधिवेशनाचा मी पाठवतोय आणि मी मुद्दाम देवा अध्यक्ष महाराज गंभीरपणे घ्या. मी मुद्दाम सचिवांना, मंत्र्यांना आश्वासनाची पत्र पाठवताना आश्वासनाचा क्यू आर कोडही पाठवला की त्यांनी स्कॅन करावं, विधानमंडळाचं कामकाज पाहावं. हे सर्व मी तुम्हाला देतो. आपण ज्या खुर्चीवर बसला आहात ना, माणूस किती मोठा आहे हे महत्वाचं नाही, तो किती वयाचा आहे हे महत्वाचं नाही, तो रंगाने गोरा आहे का हे महत्वाचं नाही, त्या खुर्चीचं महत्व आहे. विक्रमादित्याचं सिंहासन सापडलं, गुराखी बसायचा, तो जो असा चंचल गुराखी असायचा तोही न्यायप्रिय व्हायचा. तुम्ही तर हिंगणघाटचे आमदार आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे विदर्भाच्या भूमीमध्ये आपण विधानसभा सद या सर्व आश्वासनाचं जे इथं आश्वासन दिलं नशा पाणी न करता, हे सर्व तुमच्याकडे पाठवतोय. क्यू आर कोड सहित आहे, त्याच्यावर फक्त मोबाईल स्कॅन करा, डोळ्यांनी पहा तुम्ही काय उत्तर दिलाय. पण आम्हाला या सभागृहामध्ये इतके वर्ष आता लाज वाटायला लागली आहे की अधिकाऱ्यांसाठी अकराव्यांदा पाठवावं लागते की आमदार आल्यावर जिल्हा अधिकाऱ्यांनी बुडू काढून उभं राहावं. अकराव्यांदा जी आर. आणि पेपरवाल्यांना माहित नसतं, त्यांना वाटतं हा काहीतरी नवीन नियम आहे, तशरीफ खडे करो, हा नवीन नियम आहे. आमदारांचा सन्मान म्हणजे व्यक्तीचा सन्मान नाही आहे, हा आमदारांचा सन्मान म्हणजे तीस लक्ष मतदारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा सन्मान आहे. आणि प्रशासन जर अशा पद्धतीने आश्वासनाला चाटत नसेल, सचिव निगेटिव्ह करत असेल, हा सर्व गठ्ठा फक्त मागच्या अधिवेशनाचा आहे, अजून बाकी तयार करेल तर दहा वीस किलो तयार होणार आहे. आता सध्या हा दीड किलोचा आहे, तेवढाच निपटवा द्या अध्यक्ष द्या.
चला ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
पण हे आयुध आयुध ज्या पद्धतीने आयुधाचा अपमान आपण करतोय, एकशे ऐंशी पानाच्या महाराष्ट्र विधानसभा नियमाचा अपमान होतोय.
सुधीर भाऊनी सुधीर भाऊनी मांडलेल्या सुधीर भाऊनी
मी आपल्याला विनंती करतोय, वाचा. तुम्हाला जेव्हा शिल्लक जेवताना वेळ मिळेल तेव्हा क्यू आर कोड पहा आणि आश्वासन सचिव कसे थांबवतात हो, एवढी ताकद कशी आहे सचिवांची, मंत्र्यांपेक्षा मोठी आहे का?
चला
तुम्ही याचं उत्तर द्या.
सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी मांडलेल्या विषयाची शासनाने दखल घ्यावी.